बघा, अमित व त्याच्या वडिलांच्या वयांची सरासरी 30 आहे. जर अमितचे वडील व आजोबा यांचे वय अमितच्या वयाच्या अनुक्रमे दुप्पट व तिप्पट आहे तर आजोबांचे वय किती सर? ओके, प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या, अमित व त्याच्या वडिलांच्या वयांची सरासरी 30 आहे. अमितचे वडील व आजोबा, लक्ष द्या, अमितचे वडील व आजोबा यांचे वय अमितच्या वयाच्या अनुक्रमे दुप्पट व तिप्पट आहे तर आजोबांचे वय किती असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं लिहा अमित किंवा अमितचं वय, अमितच्या वडिलांचं वय, अमितच्या आजोबांचं वय. लक्ष द्या लेकरांनो, या अमितचं वय यक्स वर्ष आहे असं आपण गृहीत धरू. या दुसऱ्या वळीमध्ये अमितचे वडील व आजोबा यांचे वय, अमितचे वडील व आजोबा यांचे वय अमितच्या वयाच्या अनुक्रमे दुप्पट आणि तिप्पट. लक्ष द्या, अमितचे वडील आणि अमितचे आजोबा यांचं वय अमितच्या वयाच्या अनुक्रमे दुप्पट आणि तिप्पट. याचा अर्थ अमितचं वय जर यक्स तर त्याच्या वडिलाचं वय त्याच्या वयाच्या दुप्पट. म्हणून समीकरण स्वरूप वडिलांचं वय 2x, आजोबाचं वय अमितच्या वयाच्या तिप्पट आहे. ओके, अमितचं वय यक्स, यक्सची तिप्पट 3x. लेकरांनो, ही झाली तिघांच्या वयांची समीकरणे. लक्ष द्या. आता पहिली ओळ, अमित व त्याच्या वडिलांच्या वयांची सरासरी 30. ओके, लक्ष द्या, सरासरी सूत्र पाठ करा. सरासरी बराबर अमित आणि त्याचे पप्पा दोघांचे वयांची बेरीज भागीला दोघे. सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बरोबर सरासरी. आता अमित आणि त्याचे वडील यांच्या वयाची सरासरी लेकरांनो 30. आता दोघांच्या वयाची बेरीज म्हणजे अमित आणि त्याचे वडील यांच्या दोघांच्या वयाची बेरीज, त्यांची वये अजून मिळाली नाहीत, मात्र त्यांच्या वयाची समीकरणं मिळाली ती अंशस्थानी अधिक स्वरूपात, जसं की x अधिक 2x छेदस्थानी हे दोघे अमित आणि त्याचे वडील दोघे जण आहेत म्हणून भागीला 2. लक्ष द्या, 30 कडे जाताना 2 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात, x अधिक 2x. आता हा गुणाकार 60, लेकरांनो लक्ष द्या, ही बेरीज 3x. आता 60 कडे येताना हे 3 भागीला स्वरूपात समोर एकटे x आणि हा भाग गेला सर 20 न, 20 बराबर x. हे उत्तर आलं वर्षामध्ये. याचा अर्थ लक्ष द्या, या अमितचं वय मिळालं 20 वर्ष. ओके, त्याच्या वडिलाचं वय 2x म्हणजे 40 वर्ष. आजोबाचं वय 3x म्हणजे 20 गुणिला 3 60 वर्ष. ओके, प्रश्नामध्ये अमितच्या आजोबाचं वय किती असा प्रश्न, 60 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या असंख्य बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.